Dance bar चालू. आपण मागत होतो टँकर आणि छावण्या चालू झाल्या, Dance bar लावण्या. हुशार किती सरकार, सरकार किती हुशार, त्यांचे वकील किती हुशार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामावर बंदी आणि Dance bar वरली बंदी उठली, इकडं स्थगिती, इकडे बंद, इकडे चालू, स्मारक बंद, Dance bar चालू. वारे वा सरकार आणि त्यांचे वकील, काय सांगावं. गायला वाजवा, बायला नाचवा, पुन्हा छमछंबा. हे आमचं बीजेपी सरकार. आता नोटबंदी विसरून जा, जल्लोष करीत जा, अब की बार छमछम बार.